जिंकणार यावेळी आबाज बाजी.
म्हणजे आमचं तात्या गोट्या खेळतात नाही काय? यावेळी आमचं तात्या चिकणार.
मागच्या वेळी ऐनवेळी कशी बाजी पलटली बघितलं नास काय?
अरे होतं असं कधी कधी, साधी सोंगटी काढायच्या नादामध्ये ना कधी कधी राणी अडकते, पण असं सारखं सारखं घडत नाही बरं काय. यावेळी तात्याच जिंकणार.
आत्ता आवाज कमी होणार नाही, आत्ता आवाज घुमणारच. आत्ता आवाज फक्त हा फक्त आबाचा.
आता आबाचाच आवाज घुमणार आहे इथे.
आबाचा यावेळी ना फुसका आवाज. यावेळेला बघितलं का आमच्या तात्यानं दहा हजार रुपये दिलेत पार्टीसाठी, दहा हजार
काय दहा हजार? जेवढी अवकातच तेवढी देणगी. अरे आबानं एक लाख रुपये दिलेत. किती? एक लाख रुपये.
देणारच की. मागल्या वेळेला ते गावात रस्ता केलता ना, त्यातलंच हाणलं असणार आहे.
अरे मग तात्यानं घरची जमिनीच विकून दिले असतील पैसे. तू लाडका कार्यकर्ता ना त्यांचा.
अरे हायच लाडका, तुझ्यासारखं नाही काम लागलं की बोलवायचं, सांग काम्याने हरणा नावाचं.
ए पर्सनली केस नाही तर माझ्यासारखं वाईट कोण नाही.
वय वय आम्ही घाबरलो बरं काय, आम्ही काय हातात बांगड्याच भरल्यात.
भरल्या नाही तर भरायला लावीन.
ए तुझ्या याला भरायला लावाय बांगड्या.
आईवर जायला नाही सांगतो.
तात्याबद्दल बोललास ना, आईवर काय खानदानावर जाईन.
ए
अरे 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 थांबा जरा.
ए तू मध्ये पडू रे.
ए डोकी फोडा एकमेकाची, माझ्या बाजू काय जात नाही, पण ही न्यूज बघा पहिल्यांदा.
ए ती न्यूजच्या बाजूला उद्याचा पेपर वाच. आबाच्या माणसानं तात्याच्या कार्यकर्त्याचा खून केला.
आयला हे म्हणजे असं झालं की माकडाची भांडणं लावून बोका बसला लोणी खाऊन.
ए माकडा,
माकडा कुणाला म्हणतोस रे?
भांडतंय कोण?
आम्हीच की.
आम्हीच की.
मग माकडं कोण? तुम्हीच की. ही न्यूज बघा, तुमचा आवाज बसेल सर्वांचा.
आबासाहेब, तुमचा आणि तात्यासाहेबांचा वाद असताना तुम्ही ह्या निवडणुकीला एकत्र कसे?
तात्यासाहेबांचे माझे जरी राजकीय पटलावरती जरी वादविवाद आमच्या दोघांचा जरी असला तरी सुद्धा आज त्या वादामुळे या समाजातील गोरगरीब जनतेवरती फार मोठा अन्याय व्हायला लागलाय. त्याच्यामुळे आम्ही दोघांनी निर्णय घेतला की आपला जो वाद आहे तो संपुष्टात आणायचा आणि जनतेची सेवा करायची. म्हणून आम्ही आमचा वाद म्हणजे संपुष्टात आणून जनतेच्या सेवेसाठी आता कार्यरत झालेलो आहोत.
आबासाहेब, तुम्ही एकत्र आला हे खरं आहे, पण तुमच्यासाठी भांडणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय?
<laughs> खूपच चांगला प्रश्न. कार्यकर्त्यांचं काय? अहो पत्रकार साहेब, तुम्हाला सांगतो, हे आजकालचे कार्यकर्ते आहेत ना, फारच ऍक्टिव्ह झाले. मला एक सांगा, आम्ही कधी या कार्यकर्त्यांना सांगतो का एकमेकाची डोकी फोडा, एकमेकासंग भांडण करा? तुम्हाला खरं सांगू का, यांची ना आपापसातली भावकीतली भांडणं असतात. हे आपापसातील भांडण उकरून काढतात आणि वाद वाढला ना परत खापर फोडतात आमच्यासारख्या नेत्यावर. जर आम्ही वाद मिटवलेत, आमच्यातील वै वैचारिक वाद आम्ही संपवलेत, तर कार्यकर्त्यांनी पण एकत्र यायला हवं समाजाच्या हितासाठी. जर नेते एकत्र आले तर कार्यकर्त्यांनी शंभर टक्के एकत्र यायलाच हवं, नाही तर त्यांना कार्यकर्ता म्हणून घेण्याचा कोणताही अधिकार नाही.
आपली भांडणं लावून ती दिल्लीत जाते आणि आपण आई बहिणीवरनं जातो.
पक्ष कोणताही असू द्या,
नेता कोणताही असू द्या,
हो,
आपापल्यात भांडत बसू नका,
नेत्यामधले वाद मिटतात.
पक्षांच्या अंतर्गत वाद सुद्धा मिटले जातात.
पण आपल्यातले वाद मिटत नाहीत.
म्हणून मित्रांनो, राजकारणावरून आपापसात भांडत बसू नका.
हा, मतदार बंधू आणि भगिनीनो, या वर्षीचा मतदानाचा हक्क अत्यंत प्रामाणिकपणे बजावा. हा,
आणि हो, आमचा जर हा Video तुम्हाला आवडला असेल तर
शेअर करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
हो,
आणि एकदा घंटा वाजवा.
नमस्कार.